मागच्या भागामध्ये आपण मसावी आणि लसावी म्हणजे काय हे शिकलोय शिकलोय त्याच्यावर आता उदाहरणं कशी येतात, सरळ सरळ मसावी काढा लसावी काढा अशी येणार नाही स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये. हा, कशा प्रकारचे उदाहरणे येतात ते आपण बघणार आहोत. पहिलं उदाहरण, दोन सहमूळ संख्यांचा लसावी नऊशे दहा असून त्यांची बेरीज त्र्याऐंशी आहे, तर त्या दोन संख्यांमधील फरक किती? फरक विचारलेला आहे. त्याच्या आधी आपल्याला काय काढावं लागेल? आधी त्या दोन संख्या काढाव्या लागतील, बरोबर आहे? हा, मग आता लसावी नऊशे दहा आहे म्हणजेच काय, आणि दोन्ही कशा संख्या आहेत? सहमूळ संख्या आहेत. कशा संख्या आहेत दोन्ही? सहमूळ. सहमूळ संख्या म्हणजेच काय, की ज्या त्या दोनचा फक्त एक हाच निशेष अवयव, सामायिक अवयव आहे, बरोबर? मग आता आपल्याला आधी पाहावं लागेल नऊशे दहाचे अशा दोन जोड्या, अशा दोन संख्यांच्या जोड्या की ज्यांचा गुणाकार नऊशे दहा येईल. सांगा बरं, नऊशे दहा कोणत्या दोन संख्यांच्या गुणाकारातून? एक तर पहिलं एक्क्याण्णव गुणिला दहा, हा मग अजून
सव्वीस गुणिला पस्तीस.
सव्वीस गुणिला पस्तीस. हा, तुम्ही अशा दोन संख्यांचा गुणाकार करून पाहायचा, जोड्या पाहायच्या की कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार नऊशे दहा येतो आहे. हा, अजून
पासष्ट गुणिला चौदा.
पासष्ट गुणिला चौदा, दोन्ही सहमूळ असल्या पाहिजे. आणखी एक जोडी
तेरा गुणिला सत्तर.
तेरा गुणिला सत्तर. ठीक आहे, ह्या आहे ह्यांचा गुणाकार हा किती आहे? नऊशे दहा आहे. ह्या आहे सहमूळ संख्या. बघू आपण त्यात दोनची बेरीज किती असायला पाहिजे. दुसरी अट काय दिलेली आहे? त्या दोनची बेरीज किती आहे? त्या दोन संख्यांची एटी थ्री. कोणत्या ह्याची बेरीज एटी थ्री येते बघा या जोड्यांमधनं आहे तेरा, तेरा अधिक सत्तर, तेरा आणि सत्तर ची बेरीज किती येते आहे? एटी थ्री येते आहे, बरोबर? मग आता आपल्याला संख्या मिळाल्या, कोणत्या सहमूळ संख्या आहेत त्या? तेरा आणि सत्तर. ठीक, की ज्याचा गुणाकार नऊशे दहा आहे आणि त्याची बेरीज किती आहे? त्र्याऐंशी आहे. पण आता प्रश्न काय विचारलाय आपल्याला? त्या दोन संख्यांमधील फरक विचारलाय, म्हणजे आपल्याला सत्तर आणि तेरा मधला फरक काढायचा आहे. म्हणजे काय करावं लागेल? सत्तर मधून तेरा वजा केले तर किती येत आहे? वजा करायची गरज आहे का? करून पाहिजे. दहातून तीन गेले सात. एकक स्थानी सात असलेली एकच संख्या आहे, त्याच्यामुळे आपलं उत्तर असणार आहे फिफ्टी सेवन. ठीक आहे, तर अशा प्रकारे लसावी मसावीवर उदाहरणं विचारलेली असतात. दुसरं एक उदाहरण बघू. चौपन्न व ही एक संख्या आहे तीन अंकी, की ज्या एक आणि सहा, शतकस्थानी एक आहे, एकक स्थानी सहा आहे, मधला अंक आपल्याला माहिती नाहीये. या दोन संख्यांचा मसावी अठरा आहे. काय म्हटलंय? मसावी अठरा आहे, तर त्यापैकी दुसरी संख्या कोणती? ही अशी संख्या आहे की या दोनचा मसावी किती असणार आहे? अठरा असणार आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि अठराचा कोणत्या संख्येमध्ये भाग जातो हे पाहण्यासाठी तुम्ही काय लावू शकता? ज्या समसंख्यांमध्ये नऊचा निशेष भाग जातो, हा अठराचा भाग देऊन पाहाल का? नाही. ज्या समसंख्यांमध्ये नऊचा निशेष भाग जातो त्या पूर्ण संख्येमध्ये अठराचा सुद्धा निशेष भाग जातो. म्हणजे नक्कीच ह्या ठिकाणी कोणत्या तरी, आता बघा समसंख्यांमध्ये आता आपल्याला इथे सगळ्याच समसंख्या दिल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला यातलं कोणतंच डिलीट मारता येणार नाहीये, आपल्याला सगळ्यांमध्ये भाग देऊन पाहावा लागेल. आधी तुम्ही काय पाहायचं, इथे जर एखादी विषम संख्या असती, समजा आता इथे पाच असते याच्या जागेवर, तर काय केलं असतं तुम्ही पहिल्यांदाच त्याला कट केलं असतं. ठीक आहे, समजा ऑप्शन तसे आले तर म्हणून आधी आपण काय पाहायचं, प्रश्न नीट लक्षपूर्वक वाचायचा आणि त्याचे ऑप्शन्सही पाहायचे. ठीक आहे, मग आता ह्या कोणत्या संख्येमध्ये नऊचा निशेष भाग जातो बघा, काय करू आपण याच्यातल्या तिन्ही बघा, इथे लसावी मसावीवर आधारित आहे, पण आपल्याला वापरायची आहे विभाज्यतेची कसोटी पण वापरायची आहे. काय या नऊची विभाज्यतेची कसोटी? ज्या संख्येतील तिन्ही अंकांची बेरीज, सर्व अंकांची बेरीज ही नऊने निशेष भाग जाणारी असायला पाहिजे. बघा सहाने सात म्हणजे याच्यात नऊचा भाग जाणार नाही. सहा दोन आठ, नऊचा भाग जाणार नाही. सहा तीन, सहा दोन आठ आणि एक नऊ, ह्याच्यामध्ये नऊचा निशेष भाग जातो. ह्याच्यातही जातो का बघू एकदा. सहा तीन नऊ ने दहा, म्हणजे या तीन संख्यांमध्ये नऊचा भाग जात नाही, म्हणजेच त्याच्यामध्ये अठराचा सुद्धा निशेष भाग जाणार नाही. मग कोणती आली ती संख्या?
एकशे सव्वीस.
एकशे सव्वीस. ठीक आहे, म्हणजे आपला दुसरी संख्या कोणती आहे मग ही? त्या फुलीच्या जागेवर काय आहे? दोन आहे. ठीक आहे. एक तर तुम्हाला पूर्ण संख्याही दिलेली असू शकते किंवा असाही प्रश्न विचारला जाईल, तर दुसऱ्या संख्येतील फुलीच्या जागी कोणता अंक असेल, तर इथे ते अंक दिलेले असतील, तुम्ही कोणता निवडा निवडणार? दोन. समजलं? आलं लक्षात कशा प्रकारची उदाहरणं येतात? आणि या अशाच प्रकारची उदाहरणं आता तुम्ही प्रत्येक प्रकारावर पाच पाच उदाहरणं तुम्ही स्वतः तयार करून आणायची आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.